सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. मंडळी नमस्कार. आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चाळीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्री अमोलजी कोल्हे यांच्या शुभहस्ते आणि जुन्नरचे आमदार शरददादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच जुन्नरचे माजी आमदार दिलीपराव ढमढेरे, बाळासाहेब दांगट, अतुल शेठ बेनके आणि जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शेठ काळे, बाजार समितीचे संचालक माऊली शेठ खंडागळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपन्न होत आहे. तरी कृपया आपण या समारंभास अवश्य उपस्थित राहावे. आपले नम्र chairman Satyasheel Sherkar, vice chairman Ashok Gholap, कार्यकारी संचालक भास्कर घुले आणि कारखान्याचे सर्व संचालक मंडळ. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम निवृत्तीनगर धालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. धन्यवाद.